श्री क्षेत्र नांदेड जिल्ह्यामधील माहूरगड येथे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा रेणुकादेवी संस्थानचे उपाध्यक्ष विलास जाधव यांचा माऊली गेस्ट हाऊस येथे निरोप समारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
यांच्या जीवनामध्ये या फुलझडीसारखंच पुढील जीवन सुद्धा प्रकाशमय हो, असंच प्रफुल्लित, तेजोमय आणि गोष्टीचं सुद्धा वातावरण त्यांच्या जीवनामध्ये पुढील प्रसंगी राहो अशा.
यावेळी अभिषेक जयस्वाल यांनी मनोगत व्यक्त केले. आम्ही तिघे भाऊ नसून आमचे चौथे भाऊ विलास जाधव हे आम्हाला लाभलेले आहेत. माहूर येथे 27 महिन्याच्या काळामध्ये भरपूर प्रेम आम्हाला दिलं. मनोगत व्यक्त करीत असताना अभिषेक जयस्वाल यांच्या भावना अनावर झाल्या. तर ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांनी पत्रकार आणि पोलीस प्रशासन हे दोन समाजातील चाकी असून नियमाची गाडी चालवावी लागते. या गावाला त्यांनी सगळ्यांना भावाप्रमाणे वागवलं, वयोवृद्धांना मानपान दिला, त्या गुणाच्या आधारे या सत्कारास पात्र आहेत. आणि आतापर्यंत माहूर शहरवासियांनी फक्त 3 पोलीस अधिकारी वर्गातील लोकांचा सत्कार केला. माहूरकरांनी दिलेलं प्रेम कधीच विसरू शकत नाही या शब्दात उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव यांनी माहूरकरांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे, नीलधारी जाधव, उपनगराध्यक्ष नाना लाड, नगरसेवक विजय कामकर, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक गोपू महामुने, काँग्रेस पक्षाचे किसन राठोड, रेणुका देवीचे विश्वस्त संजय कान्हव, रेणुका देवीचे मुख्य पुजारी शुभम भोपी, व्यापारी संघटनेचे प्रभू मेहता, शंकर जोशी, किरण क्षीरसागर यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य विनोद कांबळे यांनी केले. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.